दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik Lok Sabha मतदारसंघासाठी महायुतीकडून अद्यापपर्यंत उमेदवार जाहीर करण्यात आला नसल्याने सर्वत्र वेगवेगळ्या नावांची चर्चा सुरू आहे. त्यातच आता Nashik लोकसभेची जागा अजित पवारांनी मागितली असल्याचं छगन भुजबळ म्हणालेत. भाजपाच्या वरिष्ठांनी अजितदादांना मलाच अर्थात छगन भुजबळ यांनाच उमेदवारी देण्यास सांगितलं असल्याचे देखील कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ म्हणालेत.
अजितदादांनी ही जागा मागितली आणि त्यावेळेला अजितदादा प्रफुल्ल पटेल यांचं म्हणणं असं आहे की वरून सांगण्यात आलं की ती जागा तुम्हाला घ्यायची असेल आणि घ्या, परंतु छगन भुजबळांनाच तिथे उभं करा, असं त्यांनी मला सांगितलं. आता बाकी याच्यापेक्षा जास्त मी काही सांगू शकत नाही, त्याच्या पाठीमागे मग काय आहे काय नाही. पण हे सगळे जे आहेत याच्यावर, या चिन्हावर, त्या चिन्हावर, असं काहीही माझ्याकडे कोणी विचारणा केली नाही, मागणी केली नाही, अट टाकलेली नाही, काही.
दुसरीकडे अचानक महायुतीकडून विजय करंजकर यांच्या नावाची चर्चा असल्याचे देखील समोर आलंय. विजय करंजकर सध्या ठाकरे गटात आहेत, परंतु तिकीट न मिळाल्याने ते नाराज आहेत. त्यातच भाजपा वरिष्ठांनी अजितदादांना मलाच अर्थात छगन भुजबळ यांनाच उमेदवारी देण्यास सांगितलं असल्याचे छगन भुजबळ यांनी सांगितलं असल्याने नक्की तिकीट कोणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Daksh news, Nashik.